भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जाणत्यांच्या करणीमुळे पायाच्या त्रासावर वैद्यवाणी व डॉक्टरी उपचार करूनही माझा परिवार रात्र रात्र रडला. मार्गात आल्यावर भगवंताच्या कृपेने सहा महिन्यातच सडलेला पाय पुन्हा नव्याने घडला. माझे नाव दिनेश सोमाजी इंगळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात एकूण पाच सदस्य होते. संपूर्ण गावात आमचा दुधाचा व्यवसाय चांगल्या प्रकारे सुरू होता, म्हणून काही लोकांना पाहून होत नव्हते. माझ्या घरी गायी होत्या व त्या गायी दूध काढता काढता मरत होत्या. माझ्या पत्नीची सुद्धा प्रकृती ठीक राहत नव्हती. पण मी या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून डॉक्टरी उपचार करीत होतो, परंतु पत्नीला समाधानी लाभत नव्हती. असेच आमचे डॉक्टरी उपचार सुरू होते. नंतर माझ्यावर दुःख आले ते असे की माझ्या पायाला फोडे येत होते. त्या फोड्यांचा मला इतका त्रास होत होता की मला रात्रभर झोप लागत नव्हती. त्या फोड्यांची खूप आग होत होती. म्हणून मी त्या फोडांना अगरबत्ती किंवा माचीसच्या काडीने फोडत होतो. ते फोडल्यामुळे त्यामधून लाल पस वाहत होते. ते पस दुसरीकडे पण लागत असल्यामुळे दुसरा बेंड फोडे तयार होत होते. असे संपूर्ण पायभर बेंड फोडे होत होते. मला इतका त्रास होत होता की रात्रभर झोप लागत नव्हती. मी नुसता रात्रभर रडत राहत होतो. माझा इतका असहनीय त्रास बघून माझी पत्नी सुद्धा रडत होती. या फोड्यांसाठी मी रामटेकला डॉक्टरी उपचार सुरू केला, पण तिथेही आराम होत नव्हता. असेच एक महिन्यापर्यंत उपचार केला, परंतु आराम होत नव्हता. असेच उपचार सुरू असताना माझी पुतणी गावाला आली असता तिने सांगितले की कांद्री इथे एक चांगला वैद्य आहे, तर बाहेरचे बघून पहा व तिथे तुम्हाला आराम होणार. मी दुसऱ्याच दिवशी कांद्री या गावी त्या वैद्याकडे गेलो. त्यांनी सांगितले की तुमच्यावर पाच वैद्यांनी करणी केली आहे, तरी माझ्याकडे यावर एक उपाय आहे, तो असा की पाच मीटर नवीन कापड आणा व त्यावर पाच प्रकारच्या डाळी टाकून त्यावर रात्रभर झोपायचे व दुसऱ्या दिवशी माझ्याकडे त्या डाळी आणून देणे व झोपताना कुणाचाही हात त्याला लागला नाही पाहिजे.
हे सर्व मी घरी येऊन माझ्या पत्नीला सांगितले. तर तिला वाटले की हा सर्व प्रकार मय्यतीच्या वेळेस करतात असे वाटले. माझी पत्नी ही सेवकांची मुलगी असल्यामुळे तिने मला सांगितले की आपण परमात्मा एक मार्गात प्रवेश करूया काय, असे माझ्या पत्नीने मला सुचविले. परंतु मला दारूचे व्यसन इतके होते की माझे मन मार्गाकडे ओढत नव्हते. कालांतराने माझ्या पायाला बेंड, फोडे मुळे माझा त्रास वाढत होता व पाय सडत जात होता. त्यानंतर मी माझ्या साळ्याला सुनील हिवसे याला बोलावून त्याच्यासोबत माझे मावस सासरे श्री चंद्रभानजी हिवसे, चिखली, नागपूर यांच्याकडे गेलो. त्यांच्या अंगात नागोबा येत होता. त्यांनी सांगितले की जावई तुमच्यावर जाणत्यांनी खूप मोठा आघात केला आहे. त्यावर त्यांनी काही उपाय करून दिला व सांगितले की यांनी जर आराम झाला नाही तर तुम्ही दुसऱ्या मार्गात प्रवेश करा. असे सांगितल्यानंतर त्यांनी आपली पूजा करून मला उपाय करून दिला. त्या उपायापासून मला थोडा आराम झाला. म्हणून मी माझ्या साळीच्या घरी गेलो. तेथे माझा त्रास पुन्हा वाढला व मी पुन्हा माझ्या मावस सासऱ्यांकडे गेलो. तर त्यांनी सांगितले की माझ्या पद्धतीने मी पूर्ण प्रयत्न केला, पण आराम होत नाही आहे. तर तुम्ही परमात्मा एक मार्गात प्रवेश करा. तेथे तुम्हाला आराम नक्की होईल. आम्ही तेथून घरी आलो. त्यानंतर मी रामटेकला कुरेशी डॉक्टरांकडे उपचार सुरू केला. त्यांनी मला प्रत्येक दिवशी एक तीनशे रुपयाचे इंजेक्शन दिले. असा पंधरा दिवस तेथेही उपचार केला. परंतु आराम होत नव्हता व माझा त्रास दिवसेंदिवस वाढत जात होता. मला हा त्रास सहन होत नव्हता. मी माझ्या गावातील सेवक श्री तुकारामजी वाघाडे यांच्या घरी गेलो. त्यांना तीर्थ करून मागितले. त्यांनी मला तीर्थ करून दिले. त्या तीर्थामुळे माझ्या पायाचा त्रास कमी झाला. मी त्यांना म्हटले की मला मार्गात यायचे आहे. त्यावर त्यांनी सांगितले की जसे तू समजतो तसा हा मार्ग सोपा नाही आहे. मार्गात वाईट व्यसन चालत नाही व सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे व प्रतिमेचे विसर्जन करावे लागते. मी त्यांना म्हटले की माझा त्रास मला सहन होत नाही. आता मी सर्व करायला तयार आहे. नंतर आम्ही संपूर्ण कुटुंबासोबत भंडारबोडी येथील मार्गदर्शक श्री गोपीचंदजी तुप्पट यांच्याकडे गेलो. त्यांना आम्ही आमचे सर्व दुःख सांगितले. त्यांनी आम्हाला छान मार्गदर्शन करून मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली व आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. या तीन दिवसांच्या कार्यात माझे बेंड, फोडे आपोआप फुटून दुरुस्त झाले.
नंतर आमचे साधे कार्य सुरू असताना पुन्हा माझ्या पायाला बेंड झाले. नंतर आम्ही संपूर्ण परिवार मार्गदर्शकांकडे गेलो. त्यांनी मला सांगितले की तुमची कुठे चूक झाली असेल तर ती चूक शोधा. मला माझी चूक आठवत नव्हती. पण दुसऱ्या दिवशी मी विनंती करून बसलो असता माझ्या घरातील कोंबडा हरवला. त्या कोंबड्याकडे माझी लक्ष गेली. तर मला आठवले की हा कोंबडा मी म्हसोबा देवाला वाहला, अर्पण केला होता, परंतु तो माझ्याच घरी ठेवला होता. ही चूक माझ्या लक्षात आली. तो कोंबडा मी माझ्या गावातील एका अनेकातील व्यक्तीला दिला व चुकीची सोडवणूक करून माफीचे कार्य केले. असे आम्ही सहा महिने साधे कार्य केले. आम्हाला पूर्ण समाधानी लाभली. नंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले. आमचे त्यागाचे कार्य सुरळीत पार पडले व नऊ हवन कार्य पार पडले. आता आम्हाला सर्व सुख समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव दिनेश सोमाजी इंगळे. पत्ता मऊ मांद्री, पो मुसेवाडी, ता. रामटेक, जी. नागपूर. सेवक क्रमांक तेवीस हजार नऊशे एकोणसाठ. मार्गदर्शक श्री गोपीचंदजी तुप्पट, भंडारबोडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.